मनानं जायला.
यांगा पाटील. अगा बाबो, तू ना मग बोल नको बघ.
कोण बोलायला?
आयो, पारी इज्जतच नाही. कसं दिसायला गोर पान? काळ तर थोडं बी नाही दिसायला. अरे व्हिडिओ काढायले तर गोर पान दिसायला लागले म्हणून म्हणलं काढून इकडे फेक म्हणून आपण झेलू.
व्हिडिओ काढताना कोण कोण बोलतोय का?
मी.
सारा पोरगी.
आयो आव. आई दिसना.
अरे पत्तर फोडशील रे, नको.
हाताने काढ की संगीत. चल.
माझं.
कबाड हो
माझं.
या टुकड्यात पड नाही.
अय पप्पा.
थांबा थांबा जरा, हे सर काय बाबा, वरी बघून या गुणी ये.
वरी बघा ना, काय नरका चढत कुठं.
अरे थांब जा की संगीत, थांब. हा, पडू दे, पडू दे, काय
हा, हे बी माझं.
अण्णा, तुम्हाला द्यायचं न्यायचं का? बस कर रे, बस कर.
भाऊजी एक.
चार बसर का?
काय धरलं, धर ना मागे.
हा बाई, फिरते.
हे फिरता भाऊजीला देऊ नका अजिबात.
सरकली सरकली.
लांब आहे, लांब आहे, आम्ही ह्या सरक मागे. घरी जाऊ नका म्हणतात, तिकडे बी घ्या म्हणतात. काय कोण करावं ते कळत नाही माणसाला.
अय फिरता भाऊजी. अय चोरले नारळ चोर.
तुला उचलले पण. अरे बघू नका. अरे रे तू इकडं वय, गाड्या घे, चल.
दोघे जण खाऊ चला.
अरे कोणाच्या गाड्या चालल्यात त्या?
असलं मला फोडा बी येत नाही.
आहेत राव आपल्याला सोबत माग माणसं. मला पुसलं का गंजीवले का?
याला तर कुणी हात लावला हारला मारी बस आता. ए उतर रे बस.
उतर रे बाबा उतर चल. हा हा शूटिंग केली की, शूटिंग शूटिंग केली या. एवढं क्लिअर दिसेना गेलंय. हा माझी शाळा होय चौथी. जमता काहीच का मारा एखादं? कार टंगडं अडकलं का? काडकी दमाने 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 निसत्या मांड्यावर फाटली का पॅन्ट? चला आपल्याला कोण देणार नाही नारळ, त्यांचे त्यांचे टिपले तर मला बी पाहिजे. चल टिपलंय तर ते बघ ना वहिनीच्या हातात घेतलंय दिलंय. प्रीतमने दोन उचललेत, त्या पप्पाने एक घेतलंय. ते दोघं जण दोन घेते, ते तिघ जण तुम्ही घेतात. तर मी अशीच काढ म्हणलं होतं एक तर बघत बघत काय ते.
मला तर काचच पडला मी.
कुठं होता किती
वर पाडी तिथं पण द्यावं पत्थर कसले बघून
लाता खाणार होता त्याला.
लाथ आणणार तर आणली की झाडाला.
<laughs> काय नाही तर फोडून त्यांना लेकराला. बस बस म्हणून मारतात आणि पुन्हा मग मला बी दे म्हणतात. तेच करायचं घे म्हणलं बिचारा त्याच्या स्वतः तोंडाने.
आपलं बी जरा ऐक ना.
आपल्या ह्याच्या बसायचंय ना. ही धरा पिशवी
जड तर कोणतं न्यायचं मग आपण?
यार वाटायचं बाजूला गाड्या
धरा
कोणता आहे का पिशवीत तुमचा?
बाजूला होणं वाटायचं रे.
माझा मागतात तुम्ही का तुमचा?
भया त्या फोन केला किती रुपये?
अरे खरं घ्यायला तुम्ही देऊ का? एकच टक्के आहे, तुम्ही फोन पे करू शकता, पैसे आहे.
खायला काय घेणार आहेस?
द्राक्षानं मला पाहिजे 100 रुपये, तुला सांगितलेलं बरं.
ते काय ते नेला त्याने द्राक्षाला बघ. ह्याला विचार काय आणायचे ते.
माश्या बरं असे पाहिजे.
आण खायला आण चांगलं चांगलं काहीतरी. काय नारळ आहेत र एवढा मोठा दिसायला तर एवढी एवढी निघाली. पाण्याचं आहे का नाही काय माहिती.
आम्ही या गाडीवर बसू ना.
कोणत्या सोन्या गोण्याच्या बस.
त्यांना या वाड्याचे बस. हो आकडून धरे
चल बाय आपल्या गाडीवर चल तिकडं माग.
मला झोपायचंय.
जरा
पी पाणी चल पिके.
मला माझं प्यायचंय. द्या मग, द्यायला का द्या.
बरं तुझं पैसे फोडाय काढलं म्या.
हाय का?
आता हेच प्यायचंय मला, जा आता. कसं प्यायचं आता?
ये अलीकडे साईडला.
जरा पण पाणी गोड नाही रे.
तास लागत आहे प्रत्येक प्रत्येक पाणी तास लागत आहे आता हे.
हे काय घरी गेले पाडून येत आहे
हा घरी कोण घेऊन जाणार आहे कशाला?
घरी गेले पाडून.
कारखान्यात गेल्यावर प्या, कारखान्यात गेल्यावर प्या, कारखान्यात गेल्यावर प्या रे जा.
आम्ही घरी नेणार, आम्ही फोडणार.
चला या बरी.
अरे मला फोडून द्या, दोन खाते करून द्या आता.
प्रीतम कुठं आहे? हा हो बरं आहेत की तुम्ही?
अरे सोड ना मला, झटू काय नको. चला
ते बघ काय पाहिजे बघ, ते तिकडे बघ बघा तर मामा काय दिले.
ये गाठ. हे, तुला काय
वर कर.
पाणी
ए जाऊ दे चल, जाऊ दे चल,
जाऊ दे. हे थांबा, हिच्या कोण नाही.
जाऊ दे.
तुम्ही घरी आपण पिऊ ना घाटात गेले.
गटात गेल्यावर प्या चला.
अरे ह्याला फोडायचंय.
फोडायचं नाही आता, दे फेकून.
हा हातात हा एवढं मोठं नाना फेकून देतो मी घरी फोडून.
गाडीवर टाक, गाडीवर टाक, गाडीवर टाक, गाडीवर टाक. दे पप्पाकड, नाही तर ठेव त्या पिशवीमध्ये, पिशवीमध्ये ठेव. <laughs>
बरं, आता केळ का तयार व्हायची
गाडी आली मागून.
दिसले होते मला पण इकडे. आणि मला नाही खायचं ते, मला ते खायचं. आणि मला ते.
100 रुपयाशिवाय हात नाही लावणार.
द्या पैसे.
तुला खायचं का? अरे, 100 रुपये दे. सही.
अच्छा.
हा, पण ना तुझ्या गाडी कोण नाही?
नसेल ना, माझ्या बैल आहे.
अरे, गुलाबजामुन खायचीच नाही आहे.
नाही पाहिजे.
काय नाही बघा, निवांत.
तुमचं स्टेटस सगळ्याकडे आलंय अंकली गावात.
खरं.
हम्म.